नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
राव कॉलनी तरुण मंडळ ट्रस्ट आयोजित भव्य सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025चे सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत आयोजन करण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी ट्रॅडीशनल डे अर्थातच पारंपरिक वेशभूषा ही थीम मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. राव कॉलनीमधील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. राव कॉलनीमधील नागरिक बंधू भगिनी पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मुख्यत्वे करून लक्ष्मीनारायण, रोहित थोपटे, सोनाली थोपटे, सरस्वती, श्रीषा थोपटे, महादेव पार्वती, योगेश थोरात, अंकिता थोरात, राम सीता, अरुण बैरागी, पूनम बैरागी, राधाकृष्ण, सागर दळवी, एकता दळवी, हनुमान, श्रुतिक दळवी, विठ्ठल रुक्मिणी, अजिंक्य थोरात, विमल थोरात, गोंधळी, विशाल थोरात, काजल थोरात, पूजा ठोसर, श्रेया ठोसर, मंगल थोरात, अंबाबाई, दिव्या वैष्णव, प्रिया टेमघरे, महाकाली, अनुराधा भालेकर, पार्वती, कृष्णप्रिया भालेकर, महालक्ष्मी, प्रतीक्षा भेगडे हे देवी देवता विशेष आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले, अशी माहिती राव कॉलनीमधील तरुण मंडळ ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष समीर शंकरराव भेगडे यांनी दिली.
कॉलनी तरुण मंडळ ट्रस्ट, राव कॉलनी तळेगाव दाभाडे यांच्या वतीने या ठिकाणी नवरात्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नवरात्र उत्सवाचा आज आठवा दिवस असून आज मंडळाच्या वतीने ट्रॅडीशनल डे ही थीम साजरी करण्याचं ठरवलं असून आज सर्व राव कॉलनीतील रहिवासी पारंपरिक वेशभूषेत या ठिकाणी तयार होऊन आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा असल्यास आपले गोंधळी समाजाचं जे प्रतिनिधित्व करतात त्याची एक थीम करण्यात आलेली आहे. त्यासाठी संबळ वाजवणारे असतील, टाळ वाजवणारे असतील, झांज वाजवणारे असतील, त्याचप्रमाणे देवी घेऊन चालणाऱ्या महिला असतील, तसेच विष्णू असेल, देवी माता असेल, त्याचप्रमाणे शंकर महादेव असतील, राम लक्ष्मण सीता असेल, कृष्ण असेल, राधा असेल, विठ्ठल रखुमाई असेल, असे वेगवेगळ्या वेशभूषा करून राव कॉलनीतील नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जे वेशभूषा करून आलेले आहेत त्यासाठी मंडळ यामधून नंबर काढण्यात येणार असून त्यांना भव्य पारितोषिक मंडळाच्या वतीने देण्यात येणार आहे.
कोजागिरी पौर्णिमेचे आयोजन करण्यात आलेले असून महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये विविध खेळ या ठिकाणी होणार असून भरपूर बक्षिसांची लयलूट महिलांना करता येणार आहे. त्यामध्ये सर्व महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे मंडळाच्या वतीने मी आवाहन करतो. आणि
उदय गांबे उदय. नमस्कार. आज या ठिकाणी राव कॉलनी तरुण ट्रस्ट आणि या ठिकाणी आज या पारंपरिक वेशभूषेच्या कार्यक्रमासाठी जमलेले राव कॉलनीतील सगळे असणारे हे नागरिक बंधू भाऊ, पण मला असं वाटतं की नुसतं म्हणता येणार नाही, मी आज देवांच्या सोबतीला राहिलो असं वाटायला लागले. आणि बघताना हे सगळे बघून असं वाटतं की आई जगदंबे तुझ्या दर्शनासाठी देव खाली आले बरं का. आणि तो दर्शनाचा भाव आम्हाला असं वाटतंय, जमले सारे देव आई, जमले सारे देव, तू लवकर ये, असा भाव या. आणि पाऊसही थांबलाय आणि हा भक्तिभाव आज ह्या राव कॉलनीमध्ये साकार होते. वेशभूषा ही स्पर्धा जरी असली तरी त्यामागील असणारा आमचे या मंडळाचे अध्यक्ष समीर भाऊ आणि सगळे संपूर्ण ही असणारी राव कॉलनीतील असणारी ही सर्व मंडळी या भक्तिभावाने हा नवरात्र उत्सव सादर करतात. नवरात्र उत्सव कसा सादर करावा याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे. ही नवरात्र म्हणजे देवीचा जागर करणे आहे आणि यामध्ये जागर करताना खास देवांचं असणारं आगमन या ठिकाणी झालंय. आम्हाला कलाकार म्हणून आनंद वाटतो की सगळं म्हणजे देवीचा जागर करण्यासाठी गोंधळी लागतो, देव स्वतः येतात, तर तो असणारा जागर नक्कीच अंबेच्या चरणी खूप लीन होणार आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की कायमच असा हा नवरात्र उत्सव आपण सर्वांना अशा पद्धतीने साजरा करावा, हीच त्या जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो.
नमस्कार. आम्ही सगळ्यांनी आज गोंधळी आणि सगळ्या देवांचा देखावा सादर केलेला आहे. त्यामुळे इथे विष्णू महालक्ष्मी तसेच शंकर, राम सीता, महालक्ष्मी, राधाकृष्ण आणि विठ्ठल रखुमाई हा देखावा सादर केला आहे. तसेच आमच्या देखाव्याला एकदम साजेसे असे गोंधळी सुद्धा आमच्या बरोबर आहेत. तर बस एवढं.
तुम्हाला कसं वाटतं पण ही थीम करून, ठीक आहे, ही थीम ठेवलेली आहे, पण तुम्हाला मनापासून कसं वाटतं?
आम्हाला खरंच असा आभास होतोय की आम्ही देव आहे आणि सगळ्यांनी पण आम्हाला असं म्हणजे ट्रीट करतायत की खरंच देव असल्यासारखं.
बाकीच्यांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
सगळ्यांनी म्हणजे आम्ही आणि आमच्या बिल्डिंग मधले सगळेच सण असे साजरे करत असतो, त्यामुळे आम्हाला आमच्या मुलांना ते उपजतच आलेलं आहे. म्हणजे गणपती म्हणा किंवा दिवाळीचा किल्ला म्हणा, ते आमच्या मुलांना म्हणजे ते स्वतःहून सगळं त्या ह्याच्यामध्ये येत असतात.
त्यांच्यापर्यंत ते संस्कार डायरेक्ट गेलेले आहेत.
माझं नाव विशाल थोरात. मी याच राव कॉलनीमध्ये राहतो. या ठिकाणी जर आपण बघत असाल तर आम्ही गेल्या 2 ते 3 वर्षापासून या राव कॉलनीमध्ये असे वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी राबवत असतो. तसेच आमच्यासाठी अतिशय आपुलकीचा असलेला म्हणजे हा नवरात्र उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहे. तसेच एक मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जो कार्यक्रम या ठिकाणी होतोय हा फक्त कोणत्या आमच्या फक्त मंडळाच्या सहकार्याने नसून या राव कॉलनीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांच्या सहकार्याने या ठिकाणी हा नवरात्र उत्सव भरत असतो आणि त्या ठिकाणी जास्तीत जास्त लोक या ठिकाणी सहभागी होत असतात. आज मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण जी काय आपली जी संस्कृती आहे ही या ठिकाणी जपण्याचं काम आपण या काळातही करतोय. तसंच मी सगळ्यांना आवाहन करतो की त्यांनी देखील या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपली जी संस्कृती आहे ही संस्कृती अशीच पुढे नेली पाहिजे, त्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. धन्यवाद.
मागच्या वर्षीपासून इथे आपण नवरात्र उत्सव साजरा करत आहोत. या वर्षी आपल्या मंडळाने असं वाटतंय स्वर्गातून देवी देवता आपल्या इथे आलेले आहेत, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं. ह्या मोबाईलच्या दुनियेमध्ये आपल्या छोट्या मुलांना हे असं काहीच बघायला मिळत नाही, ते फक्त मोबाईलवरच बघतात, काय आणि काय नाही. आपली संस्कृती हे जे आपल्या मंडळाने केलंय अगदी घेण्यासारखी आहे लहान मुलांना, की अगदी देवी देवता कसे प्रगट झाले आहेत आपल्या इथे. त्याच्यामुळे या सगळ्यांचे खूप खूप आभार आहे, त्यांनी यात भाग घेतला आणि आपली संस्कृती जपलेली आहे. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि स्पेशली समीर भाऊ बेगडेंना, ते आम्हाला कायम पुढं पुढं घेत जातात, तुम्ही या तुम्ही या सगळ्या महिला आणि महिलांसाठी ते हे करतात, त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद.
अतिशय सुंदर आणि समीर भाऊंनी खूप छान नियोजन केलंय आणि आम्ही इथे रोज येतो. वेगवेगळे उपक्रम घेतले जातात, वेगवेगळे कार्यक्रम आणि सगळे एकत्र येतात ह्या कार्यक्रमानिमित्त, ते खूप छान.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.